नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कळंत्रेवाडी हद्दीत रेल्वे रुळाचे रॉड बेवारस अवस्थेत, अज्ञातांनी चोरी करून लपवल्याची शक्यता. कळंत्रेवाडी, तालुका कराड गावच्या हद्दीत पाटण पंढरपूर राज्यमार्गालगत असलेल्या दत्त मंदिर परिसरात बिगा नावाच्या शेतशिवारात रेल्वे रुळाचे लोखंडी रॉड बेवारस अवस्थेत आढळून आले. त्यामुळे अज्ञातांनी चोरी करून विक्री करण्याच्या उद्देशानं लपवण्याची शक्यता नागरिक बोलून दाखवत आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहितीनुसार, रेल्वे रुळाला वापरण्यात येणारे दोन लोखंडी रॉड दत्त मंदिर परिसरात बिग्याच्या पुलानजीक झाकलेल्या अवस्थेत आढळून आले. सदरचे लोखंडी रॉड अज्ञात चोरट्यांनी चोरी करून विक्री करण्याच्या उद्देशाने ठेवलेले असावेत असा प्राथमिक अंदाज नागरिकांच्या मधून व्यक्त होतोय. नवसंकेत न्यूजसाठी उंब्रजहून रघुनाथ थोरात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.